लहान मुलांसमोर काही असो, ते त्यांच्यासाठी खेळणंच असतं. विचार करा, एखादा साप चिमुकल्यासमोर आला तर काय होईल? साप खतरनाक आहे आपल्याला माहिती आहे, पण लहान मुलांना नाही. त्यामुळे साहजिकच मुलं त्याला हातात धरतील. अशाच एका चिमुकल्यासमोर एक साप आला. साधासुधा साप नव्हे तर किंग कोब्रा समोर आला आणि फणा काढून उभा राहिला. चिमुकल्याने खेळणं समजून त्याला हातात धरलं. पुढे जे घडलं ते पाहून तुमच्याही अंगाचं पाणी पाणी होईल. साप म्हटलं की भलाभल्यांच्या अंगाला दरदरून घाम फुटतो, पण काही लोक असे आहेत ज्यांना सापाची बिलकुल भीती वाटत नाही. यात लहान मुलंही आहेत. असाच एक हा व्हिडिओ ज्यात एका बाळाने विषारी आणि खतरनाक समजल्या जाणाऱ्या किंग कोब्राला हातात धरलं. सापाचा फणा पाहताच चिमुकल्याने हात पुढे केला आणि फणा आपल्या हातात धरला. व्हिडिओत तुम्ही पाहू शकता, हा मुलगा इतका लहान आहे की त्याला नीट बोलता आणि चालताही येत नसेल. त्याच्यासमोर लांब लचक खतरनाक किंग कोब्रा फणा काढून उभा आहे. सापाला पाहता चिमुकला हात पुढे करत त्याला पकडण्याचा प्रयत्न करतो. त्यानंतर बऱ्याच वेळा तो त्या सापाला धरतो. साप त्या चिमुकल्याच्या अंगावर जातो, त्याच्या तोंडाजवळही जातो. पाहूनच आपल्याला धडकी भरते. अवघ्या तीस सेकंदाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओच्या शेवटपर्यंत तरी सापाने मुलाला काही दुखापत केल्याचं दिसत नाहीये, पण सापही इतका खतरनाक दिसतो आहे की या चिमुकल्या जीवाला अशा जीवघेण्या प्राण्यासोबत मस्ती करताना पाहून आपल्या हृदयाची धडधड वाटते. हा व्हिडिओ कुठला आणि कधीचा आहे हे माहिती नाही, पण रजीबुल नव्वद अठ्ठ्याहत्तर इंस्टाग्राम अकाउंटवरून हा व्हिडिओ पोस्ट करण्यात आला आहे. व्हिडिओ पाहून एका युजरने सापाचे दात तोडून त्याचं विष काढल्याचं म्हटलं आहे, तर अनेकांनी त्याच्या पालकांनी असं करू दिल्याबद्दल संताप व्यक्त केला आहे.